बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! दुर्गा माता की जय! गो माता की जय! हर हर!
शहापूर शिवतीर्थ येथे यशश्री शिंदे व अरविंद वैश्य यांच्या शोकसभेचे आयोजन. शोकसभेसाठी शहापूर शिवतीर्थावर मोठ्या संख्येने जनसमुदाय हजर. शहापूर बंदला सर्व व्यापारी वर्ग, रिक्षा संघटना व शहापूरकरांचा प्रतिसाद. आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी शहापूर शिवतीर्थावर यशश्री शिंदे व अरविंद वैश्य यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने शहापूर बंदचे आयोजन करण्यात आले होते. या शहापूर बंदसाठी शहापूर बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांनी पाठिंबा देऊन सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. तसेच शहापूर आसनगाव रिक्षा संस्थेच्या वतीने पाठिंबा देऊन सर्व रिक्षा बंद ठेवण्यात आल्या. शहापूर शिवतीर्थावर यावेळी अनेक पक्षातील राजकीय मंडळी, मोठ्या संख्येने शहापूर तालुक्यातील नागरिक, व्यापारी, पत्रकार उपस्थित होते. कैलास महाराज निचिते यांनी सर्वांना मार्गदर्शन केले व सर्वांच्या वतीने एकत्रित यशश्री शिंदे व अरविंद वैश्य यांना श्रद्धांजली वाहिली गेली. तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने शहापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना शहापूर तालुक्यातील विविध समस्या सोडवण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी शहापूर पोलीस स्टेशनकडून पूर्ण शहापूरमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
शहापूरमध्ये या घटनेचा निषेध केला, काय सांगाल या संदर्भात?
रामकृष्ण हरी. आज शहापूरमध्ये शिवतीर्थावर यशश्री शिंदे आणि अरविंद वैश्य यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्याला अजूनही इतर कोणाची हत्या होऊ नये आणि यशश्री शिंदे आणि अरविंद वैश्य यांना चिरशांती प्राप्त व्हावी याच्याकरता श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्याचबरोबर इथल्या काही ज्या समस्या आहेत, त्या समस्यांवर, त्या समस्या सोडवण्यासाठी इथल्या तहसीलदार, पोलीस यांना विनंती की त्यांना निवेदन आम्ही या ठिकाणाच्या माध्यमातून दिलेलं आहे की अशा प्रकारची विकृती जी आहे ती विकृती पुन्हा एकदा होऊ नये आणि अशा अनेक यशस्वी असतील किंवा अरविंद दादांसारखे जे युवक असतील, जे कुठेतरी त्याच्या त्याच्या धर्माचं काम करत असतील, त्यांच्या हत्या होऊ नये याच्याकरता ही शोकसभा या ठिकाणी आयोजित केलेली होती.
हां स्वामीजी, आज हा शहापूरमध्ये निषेध करण्यात आला, काय सांगाल या संदर्भात?
जय श्रीराम. आज या ठिकाणी ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या विकृत घटना ज्या घडलेल्या आहेत त्याबद्दल अशा प्रकारच्या घटना ह्या इतर कुठल्याही ठिकाणी होऊ नये याकरता आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जनजागृतीचं आपण कार्य सुरू केलेलं आहे. तसंच आज या ठिकाणी शहापूरमध्ये हे कडकडीत बंद ठेवून सगळ्या शहापूरवासियांनी आपल्याला संपूर्ण बंद ठेवून आपल्याला मदत केली, याबद्दल त्यांचं पहिल्यांदा आपण अभिनंदन करत आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या भागातली जे जे कोणी ज्या आत्ता ज्या कोणी यशस्वी आपल्या ज्या महिला आहेत, काही अशी पोरं आहेत, त्यांच्या मार्गावरती जे जे कोणी हे विकृती लोक जे लागलेले आहेत त्यांचा ताबडतोब आपण बंदोबस्त व्हावा त्यांचा, यासाठी आपण हे धर्मजागृतीचं कार्य इथं सुरू केलेलं आहे. शहापूर तालुक्यामध्ये आज बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद भेटला, याकरता मी संपूर्ण शहापूरवासियांचं हार्दिक अभिनंदन करत आहे, स्वागत करत आहे. जय श्रीराम.
स्वामीजी, एक दुसरा प्रश्न आहे की डोंबिवलीमध्ये ह्या घटनेच्या नंतर 15-20 दिवसापूर्वी घटना, तेथे एका स्त्रीला अशाच पद्धतीने मारलं गेलं आणि तेथे मंदिरातील पुजारी होते, एका पुजाऱ्याने दुसरे पुजारी ठेवले होते, पण तिथे त्यांचा कुठे आता फोटो त्या घटनेसंदर्भात पुजारी असल्यामुळं त्यांना झाकलं जाते का पाठी?
नाही, तशा प्रकारचं काहीही नाही आहे की पुजारी असो अथवा कोणी असो, आपण ह्याच्यामध्ये हिंदूनं केली तरी तीच कारवाई व्हावी, मुस्लिमांनी केली तरी तेच. आपण ह्या विकृतीला विरोध करतो, आपण कुठल्या समाजाला विरोध करत नाही, ना मुस्लिम बांधवांना विरोध करत नाही, ना हिंदूंना, कुणालाही नाही. आपण जी विकृती ही जी घडत आहे या विकृतीला आपण विरोध करत आहे. ते विकृती वेळीच ठेचणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यकाळ जो आहे हा अत्यंत कठीण काळ आहे. याकरता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.